कर्ज देतो, परंतु रेग्युलर जर हप्ता भरला तर 5% आपण त्यांना सबसिडी देतो, रिबेट देतो. म्हणजे फक्त 6% कर्ज दर आपल्याला मिळतो. त्याच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातल्या अनेक माझ्या मुली ह्या परदेशामध्ये इंग्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलियाला गेलेल्या आहे. आपण मोठ्या प्रमाणात कर्ज पुरवठा केलेला आहे. ही अभिमानाची बाब आहे. पूजाताईंनी मला सांगितलं की मला मार्केट कमिटीमध्ये बचत गट हे करायचं आहे, स्टॉल हवे, जागा पाहिजे आणि सभा घ्यायची. मी सांगितलं की आमच्या सचिवांकडे अर्ज द्या आणि त्यांना जागा आज दिली. आणि आज दिवसभर मला वाटतं कार्यक्रम चालू आहे. आज सांगितल्याप्रमाणे की परदेशामध्ये जायला सर्व शेतकऱ्यांना, माझ्या कुटुंबांना तेवढी सक्षमता नसते. 40 लाख, 50 लाख रुपये खर्च येतो. आणि मी आदरणीय आपले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आम्ही, दुर्गाडे सर असतील, पूजाताई असेल, साजरेजी, आम्ही सर्व काम करतो. समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, माझ्या महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, या भावनेतून पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आपली आज 100 वर्ष पूर्ण झाली. आशिया खंडातली, भारतातील नव्हे, आशिया खंडातली सहकार क्षेत्रात काम करते. वडील संभाजी काका असतील, आमच्या मंदाकिनी दांगट असतील, आमचे विभागीय अधिकारी मोराजे साहेब असतील, जाधव साहेब असतील, सुभाषराव कवडे साहेब असतील, स्टेजवरचे सर्व मान्यवर, अरुणराव पारखे असतील, स्टेजवरचे सर्व मान्यवर आणि विशेष करून या निमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थित समोर बसलेल्या संपूर्ण पटांगण ज्यांच्यामुळे भरलं त्या माझ्या महिला भगिनी. तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही अनेक कार्यक्रम करतो. पूजा त्यांनी आम्हाला सांगितलं, दुर्गाडे सरांना आम्हाला सांगितलं की बचत गटाच्या निमित्ताने आणि महिला दिनाच्या निमित्ताने जुन्नरला कार्यक्रम घेणार आहे. पण सरांना ना मला एवढी कल्पना नव्हती की एवढा भव्य कार्यक्रम आणि आपण सर्व महिला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल असं आम्हाला वाटलं नाही. तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो, तुम्हाला सॅल्यूट करतो. महिला दिनाच्या तुम्हाला, काल महिला दिन झाला, मनापासून शुभेच्छा देतो. ही शिवछत्रपतींची जन्मभूमी आहे, जिजाऊंची जन्मभूमी. जिजाऊंनी ज्या शिवछत्रपतींना जन्म दिला त्यांना मी जिजाऊंना आणि छत्रपतींना अभिवादन करतो. आज सर्व क्षेत्रामध्ये आपण पाहिलं की महिला खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. फक्त त्यांना संधी देण्याचा अवकाश आहे. त्या महिला त्यांचं कर्तृत्व सिद्ध केल्याशिवाय राहत नाही. आणि त्यानिमित्ताने आता पूजाताई आणि सह्या.